ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ फक्त ठाणे वृत्तांतसोबत सोबत सी इंटरनॅशनल या कंपनीच्या लोखंडी मिक्स तारा एका टॉवरवरून दुसऱ्या टॉवरवर पसरवण्याचं काम सुरू होतं यातील तब्बल पंचवीस लाखांच्या लोखंडी तारा कोणी अज्ञात चोरट्याने कट करून चोरी केली होती या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्यासंदर्भात सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक तपास व गुप्त बातमीदार यांच्यामार्फत तपास करून चोवीस तासाच्या आत चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल व वा गुन्ह्यात वापरलेली वाहने एक कार एक पिकअप दोन मिनी टेम्पो असा एकूण एकोणतीस लाख चौसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पाठारे यांनी दिली आहे तसेच यातील अटक आरोपी यांनी आणखी अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का गुन्ह्यातील उर्वरित चोरी केलेला मुद्देमाल कोणाला विकलाय तसेच आणखी कोणी साथीदार आहेत काय याबाबतचा सखोल तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडून करण्यात येत आहे नॅशनल पॉवर ग्रीड च्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे त्यासाठी हे ट्रान्समिशनसाठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत त्याचे सबकॉन्ट्रॅक्टर आहेत ई सी इंटरनॅशनल लिमिटेड यांचं काम सुरू होतं सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही अॅल्युमिनियम वायर्स आहेत त्या साधारण पंचवीस लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमी बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे त्याचे मास्टर त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे अकरा आरोपी आहेत हा तपास अजूनही सुरूच आहे यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे पंचवीस लाखाची अॅल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे या गुन्हे कामी वापरण्यात आलेले चार वाहन देखील जप्त करण्यात आले असा एकंदर साधारण एकोणतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे अशा प्रकारचे गुन्हे इतर पोलीस स्टेशनलाही काही दाखल आहेत त्यांचाही तपास अत्यंत बारकाईनं सुरू आहे या आणि यामध्ये अजूनही काही आरोपी निष्पन्न होणार आहेत आणि त्याविषयी बारकाईन तपास सुरू आहे